नमस्कार, माझे नाव Aastha Shetye. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे खरं काय आणि खोटं काय. काय म्हणता, केवढं रडतेस? आहो, रडू नको तर काय करू? आईने बदलल्यावर काय होतं हे तुम्हाला काय कळणार? काय म्हणता, का बदललं? या मोठ्या माणसाचा राग बुवा काही कळतच नाही. आणि आमच्या आईला तर काय, मला बदलण्यासाठी काही कारण पुरतं. आहो, कुत्र्याचं एक छोटस पिल्लू दाराशी आलं. त्याला दूध पाजावं म्हणून घरात आले तर तेही माझ्या पाठी पडायला झालं. त्याच्या चिखलाच्या पायाने फरशीवर डाग उठले आणि आमच्या स्वच्छ त्या प्रिय मातोश्रींना निमित्तच मिळालं. काय सॉलिड बदललं होता म्हणून सांगू. आई ग, अजून पण दुखतंय. पण मला हे कळत नाही, काल रेखा मावशीच्या बाळानं आमच्या नवव्या गादीवर चक्क शू केली आणि म्हणते कशी, असू दे ग, काही बिघडत नाही. आता काय म्हणावे हिला? ताई ती तर काय बाहेरच आहे, सारखी पुस्तकात डोकं घालून बसते. मग काय, सगळ्यांचीच रडकी. परवा दुपारची शेजारच्या प्रियांकावर हाक मारली तर सांगते तिला सांग झोपले. चक्क खोटं बोलायला सांगते मला. आणि आमच्या महासाहेब तिचंच कौतुक करत, काही छान कटवलंस म्हणून. खोटं कधी बोलू नये म्हणून सांगणार आमची आजी तर धडधडीत खोटं बोलते तेव्हा तर कहरच होतो. कालचीच गोष्ट झाला, रेखा मावशीने विचारलं, आहो वास्तुशांतीला का नाही आला? तर सांगते, आताशे गुडघे दुखतात ग माझे, बाहेर जाणंच होत नाही कुठे. तरी बरं गेल्यास त्या रविवारी ते पण दोन तास गेले होते आत्यासोबत तुळशीबागेत शॉपिंगला. त्या दिवशी बाबा घरीच होते. शेखर काकाचा फोन आला, त्यांनी यायला खुळेच सांगितलं, कट्टव जरा नाहीये म्हणून सांग. आता तर हद्दच झाली बाई या मोठ्या माणसाची. मी विचार केला आपणही बघावं ह्यांच्यासारखं वागून. अहो, काल आईने मस्त टीव्ही लावून दिला होता की म्हटलं आहे अभ्यासाला सुट्टी. आणि भाई आणि विचारल्यावर ठरवूनच खोटं बोलले, हो हो झालाय अभ्यास. आणि वही कोणी बघितल्यावर अशी सडसडीत गालावर लावून दिली की बस. अहो चार बोट उठले गालावर. तेव्हा कळलं खरं काय आणि खोटं काय यातला अर्थ. तेव्हा ठरवलं मोठं होईपर्यंत अजिबात खोटं बोलायचं नाही. खरं की काय? हो हो अगदी खरं, मला शपथ खरं. धन्यवाद.